इंडिया आघाडीचे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार विद्यमान खासदार विनायक राऊत यांच्या विजयासाठी जे शिलेदार अगदी प्राणपणाने लढत आहेत त्यांच्यातील एक महत्त्वाचा शिलेदार म्हणजेच शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश पारकर. संदेशजी, काय सांगाल, अवघ्या 3-4 दिवसांवरती बघितलं आपण तर मतदान येऊन ठेपलेलं आहे आणि कशा पद्धतीनं आपण प्रचार यंत्रणा राबवत आहे आणि कशा प्रकारे आपण मतदारांपर्यंत पोहोचत आहे?
गेली 2-3 महिने आपण या मतदारसंघामध्ये ठाण मांडून त्या ठिकाणी बसलेले आहोत आणि संपूर्ण बैठकांच्या निमित्तानं, खळा बैठकांच्या निमित्तानं, जाहीर सभांच्या निमित्तानं किंवा मशाल फेरीच्या, प्रचार फेरीच्या निमित्तानं जनतेशी जो आम्ही संवाद या निमित्तानं साधलेला आहे त्याच्यावरनं जनतेमधला जो विश्वास आहे हा विश्वास त्या ठिकाणी शिवसेनेवर, पर्यायानं महाविकास आघाडीवर, पर्यायानं खासदार विनायक राऊतांवर त्या ठिकाणी जनतेचा दिसतोय. आणि म्हणून विजयाची तिसरी हॅट्रिक ही त्या ठिकाणी खासदार विनायक राऊत हे जवळजवळ 2.5 लाखाच्या मताधिक्यानं या मतदारसंघामध्ये करतील अशा प्रकारचं संपूर्ण वातावरण या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहे. आणि ज्या पद्धतीनं खासदारांनी गेल्या 10 वर्षामध्ये जो जनसंपर्क ठेवलेला आहे, ज्या पद्धतीनं या भागाचा विकास खासदार निधी म्हणून खासदारकीच्या माध्यमातून असेल, केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून असेल, फार मोठ्या प्रमाणात निधी त्या ठिकाणी आणलेला आहे. आणि जनतेला जो सर्वसामान्य जनतेला जो विकास आहे तशा प्रकारचा विकास हा खासदार विनायक राऊतांनी गेल्या 10 वर्षामध्ये त्या ठिकाणी केलेला आहे.
संदेश जे बघितलं तर लढत गेल्या 10 वर्षात आपण बघितलं फ्लॅशबॅकमध्ये अगदी 2019मध्ये पाहिलं तर 2,78,000चं लीड होतं विनायक राऊत यांना. त्यावेळी विरोधी उमेदवार जे होते ते अपक्ष होते, स्वयं पक्षातनं, भाजपा तुमच्या सोबत होती. अशा वेळी सुद्धा जवळपास 2.75 लाख मतं त्यांनी स्वतः घेतलेली होती. आणि आत्ताच्या घडीला पाहिलं आपण तर राजकारण पूर्णतः बदललं. आपण स्टॅटिस्टिक्स जर पाहिलं तर भाजपा त्यांच्यासोबत आहे, त्याच्यासोबतच बघितलं तर इतर मित्र पक्ष जे काय असतील, जसं की आपण म्हटलं शिवसेनेसुद्धा फूट पडली, शिंदे गट जो आहे तो त्यांच्यासोबत आहे, राष्ट्रवादीमध्ये फूट पडली, राष्ट्रवादीचा जो अजित पवार गट तो सुद्धा त्यांच्यासोबत आहे आणि अन्य घटकसुद्धा त्यांच्यासोबत आहे. आणि आपण पाहिलं तर स्वतः विनायक राऊत, उबाठा सेना, त्यासोबत काँग्रेस असतील म्हणा किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट हे असतील किंवा आप, अशा प्रकारचे एक मोड बांधून आपण जात आहे. कुठल्या मुद्द्यावरती म्हणताय की तुम्हाला 2.5 लाखांचं मताधिक्य मिळेल असेल?
खरं तर गेल्या 10 वर्षामध्ये म्हणजे ज्यावेळी 2014ची लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळी खासदार विनायक राऊतांनी आणि या जिल्ह्यातल्या मतदारांनी एक इतिहास निर्माण केला. खासदार विनायक राऊत ज्यावेळी उभे राहिले त्यावेळी हाताच्या बोटावर मोजण्या इतके कार्यकर्ते हे शिवसेना म्हणण्याला खासदार साहेबांबरोबर होते. आणि 2014च्या निवडणुकीमध्ये जवळजवळ 1.5 लाखाच्या मताधिक्याने खासदार विनायक राऊत हे पहिल्यांदा निवडून आले. 2019च्या निवडणुकीमध्ये जवळजवळ 1.75 लाखांनी निवडून आले. आणि आता तिसरी निवडणूक आहे जी आता 2024ची, त्याच्यामध्ये आम्ही 2.5 लाखाचं एक ध्येय मताधिक्याने, 2.5 लाखाच्या मताधिक्याने निवडून आणण्याचं ध्येय हे त्यांच्यासमोर ठेवलेलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं जवळजवळ 1 लाख मताचं मताधिक्य हे त्या ठिकाणी खासदार विनायक राऊतांना या 3 मतदारसंघातून मिळेल. खरं तर मगाशी तो तुम्ही मुद्दा सांगितला की 10 वर्षामध्ये फार राजकारणामध्ये बदल झाला, वेगवेगळे पक्ष त्या ठिकाणी फोडले गेले. आजची परिस्थिती आणि त्यावेळच्या परिस्थितीमध्ये खूप त्या ठिकाणी फरक आहे. पण हे जरी असलं तरी आज एक तगडे उमेदवार म्हणून खासदार विनायक राऊतांकडे पाहिलं जातं. कारण मागच्या वेळी लोकसभेला काँग्रेस पक्ष हा स्वतंत्र त्या ठिकाणी निवडणुकीला उभा राहिलेला होता आणि जवळजवळ त्या उमेदवारांना जवळजवळ 65,000 मतं घेतलेली होती. आज काँग्रेसचा पाठिंबा त्या ठिकाणी विनायक राऊत साहेबांना म्हणजे पर्यायाने शिवसेनेला, महाविकास आघाडीला आहे. शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस त्या ठिकाणी आहे. आपसारखा केजरीवालांचा पक्ष हा सुद्धा त्या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीच्या बाजूला आहे. आणि म्हणून जे मी मगाशी आपल्याला म्हटलं मताधिक्य 1 लाखाचं मताधिक्य हे सिंधुदुर्गातनं आपण घेऊ आणि रत्नागिरी जिल्ह्यातनं 1.5 लाखाचं मताधिक्य, एकूण 2.5 लाखाचं मताधिक्य त्या ठिकाणी आम्ही घेणार. त्याचबरोबर आज एकीकडे मुस्लिम समाजसुद्धा त्यानिमित्तानं संघटित झालेला आहे, त्या ठिकाणी दलित समाजसुद्धा संघटित झालेला आहे, मराठा समाजसुद्धा त्या ठिकाणी आहे, कुणबी समाज आहे, OBC समाज आहे आणि निर्भय वनसारखी एक सामाजिक चळवळसुद्धा या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करते आणि त्याचासुद्धा पाठिंबा त्या ठिकाणी शिवसेनेला आहे. आणि म्हणून एक संपूर्ण या देशामधलं जी निवडणूक आहे ही लोकशाही विरुद्ध हुकुमशाही अशा पद्धतीची निवडणूक आहे. आणि देशातलं जे एकंदरीत 10 वर्षाचं मोदी शहांचं जे भारतीय जनता पार्टीचं जे काम आहे हे जनतेच्या विरोधामध्ये, जनतेच्यामध्ये त्या ठिकाणी महागाई मोठ्या प्रमाणामध्ये आहे, बेरोजगारी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आहे, भ्रष्टाचार त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे, लोकशाही त्या ठिकाणी धोक्यामध्ये आहे, संविधान त्या ठिकाणी वाचवण्याची परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आपण बघितलं की कशा पद्धतीनं सरकारी यंत्रणेचा गैरवापर हा त्या ठिकाणी केला जातो. मग त्या ठिकाणी ED असेल, CBI असेल, इन्कम टॅक्स असेल, अशा सगळ्या अनेक प्रकारच्या यंत्रणांचा गैरवापर करून कुठंतरी सगळ्यांनी आपल्या विचारापासून फारकत घ्यावी आणि भारतीय जनता पार्टीमध्ये सामील व्हावं अशा प्रकारची त्यांचं त्या ठिकाणी हा जो सगळा प्रयत्न आहे याच्यामध्ये सुद्धा जनता त्या ठिकाणी विटलेली आहे, कंटाळलेली आहे. आणि कुठे कधी एकदा आम्ही त्या ठिकाणी 7 तारीख येते आणि आम्ही कधी त्या ठिकाणी या भारतीय जनता पार्टीच्या विरोधात मतदान करतो अशा प्रकारची भूमिका या जिल्ह्यातल्या या मतदारसंघातल्या जनतेची आहे.
बघितलं आपण तर गेल्या 2.5 वर्षामध्ये महाराष्ट्रात विशेषतः आपण विचार केला तर राजकारण बदललं खऱ्या अर्थानं, म्हणजे उभी फूट पाडण्यात आली. अर्थातच त्याच्यामागे बघितलं आपण तर आम जनतेच्या मनात जे काही किंवा तुम्ही जो आरोप करता की ह्याच्यामागे तुम्ही बघितलं तर भाजपाचा हात आहे, ही बाकीची सगळी प्यादी आहेत, ही बाहुली आहेत, कळसूत्रे बाहुले आहेत, त्यांचा जो काय बोलवता आणि करवता धनी जो आहे तो भाजपा असा तुमच्याकडनं नेहमीच आरोप होतोय. जनतेच्या मनामध्ये पण ह्याच्याबद्दल बघितलं आपण ED असेल म्हणा की CBI असेल म्हणा किंवा ज्या काही इन्कम टॅक्सच्या कारवाई आहेत ह्यांच्याबद्दल कुठेतरी राग आहे आणि हे पचनी पडलेलं नाही असं आपणास वाटतं का जनतेला, आणि त्याचा इफेक्ट खरं म्हणजे आताच्या ह्या निवडणुकीमध्ये दिसून येईल असं वाटतं?
नाही, हे वास्तवच आहे. खरं तर ज्या पद्धतीनं या महाराष्ट्रातले वेगवेगळे पक्ष फोडले गेले, ते उद्धवजींचा शिवसेना पक्ष हा त्या ठिकाणी फोडला गेला, म्हणजे पक्ष फोडला, निशाणी चोरली, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचं नाव त्या ठिकाणी घेण्यात आलं, झेंडा त्या ठिकाणी काढून घेण्यात आला, अशा अनेक सगळे प्रकार झाले. एकीकडे शिवसेनेला त्या ठिकाणी अडचणीत आणण्याचं काम किंवा शिवसेना संपवण्याचं काम, पण या सगळ्या जडणघडणीमध्ये एक संघर्ष योद्धा म्हणून उद्धव ठाकरे साहेबांकडे महाराष्ट्रातली जनता त्या ठिकाणी पाहते. ज्या पद्धतीनं त्यांनी म्हणजे एवढे शिवसेनेवर आघात होत असताना, शिवसेना ही त्या ठिकाणी संपवली जात असताना, शिवसेनेमध्ये फोडाफोडीचं राजकारण करत असताना सुद्धा शिवसेना स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा विचार घेऊन उद्धवजींच्या नेतृत्वाखाली उद्धवजींनी महाराष्ट्रामध्ये या संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला. लाखोंच्या संख्येनं जनसागर हा प्रत्येक सभाना उद्धवजींच्या सभाना त्या ठिकाणी मिळतो आणि लोकांची सहानुभूती किंवा जनतेचा जो विश्वास आहे हा उद्धवजींवर आहे. आणि म्हणून ज्या पद्धतीनं एक संघर्ष योद्ध्याप्रमाणे उद्या एकीकडे कोर्ट आपल्याबरोबर नाही, एकीकडे त्या ठिकाणी प्रशासन आपल्याबरोबर नाही, अशा प्रकारच्या यंत्रणांचा गैरवापर त्या ठिकाणी होतो आणि मी जो काही निर्णय घेईन तो जनतेच्या दरबारात जाऊन त्या ठिकाणी निर्णय घेईन. मी माझी शिवसेना त्या ठिकाणी पुन्हा उभी करीन आणि जो आघात शिवसेनेवर झाला जी त्याचा एक संधी म्हणून त्याचं रूपांतर उद्धवजींनी केलं, संधीचं सोनं ते त्या ठिकाणी करतायत आणि एक महाराष्ट्राच्या जनतेला, या देशाच्या जनतेला एक विश्वास देण्याचं काम की मी तुमच्या या सगळ्या म्हणजे हुकुमशाहीच्या विरोधात, या सगळ्या महागाईच्या बेरोजगारीच्या विरोधात मी तुमच्याबरोबर आहे, जनतेनं त्या ठिकाणी आपल्याबरोबर यावं ही भूमिका मांडत असताना लाखो लोक, या महाराष्ट्रातली जनता, करोडो लोक त्या ठिकाणी उद्धवजींच्या विचारामध्ये सहभागी होतात. दुसरीकडे आदरणीय पवारसाहेबांसारखा एक ज्येष्ठ नेता, जे एक महाराष्ट्राचा आदर्श नेता आहे, त्या पक्षामध्ये सुद्धा फूट पाडण्याचं काम या ठिकाणी केलं. म्हणजे शरद पवार साहेब हे त्या ठिकाणी वेगळे, अजितदादा पवार त्या ठिकाणी वेगळे झाले. काँग्रेसमध्ये सुद्धा अनेक नेते, अनेक खासदार त्या ठिकाणी फोडण्याचा प्रयत्न झाला आणि म्हणून सगळ्या बाजूनं त्या ठिकाणी कुठंतरी हुकुमशाही या देशामध्ये, जे खरं तर लोकशाहीवर अवलंबून असलेला हा देश आणि पुऱ्या जगामध्ये या भारतीय लोकशाहीचा जो एक नावलौकिक आहे, हा नावलौकिक धुळीस मिळवण्याचा प्रयत्न या मोदी शहाच्या माध्यमातून या देशामध्ये झाला आणि त्याच्यामध्ये आज सगळाच जे जे प्रत्येक घटक आहेत हे घटकसुद्धा त्या ठिकाणी संपूर्ण विरोधामध्ये आहेत. आणि मी आपल्याला सांगतो, एक म्हणजे शिवसेनेच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये एक भगवं वादळ त्या ठिकाणी गोंगावतंय, ते वादळ येणार आहे, एक मोठी सुनामी येणार आहे आणि या सुनामीमध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात या महाविकास आघाडीचे, इंडिया आघाडीचे खासदार त्या ठिकाणी निवडून येताना आपल्याला दिसतील.
आपण ह्या मतदारसंघाकडे पुन्हा एकदा बघितलं आपण तर पहिल्यांदाच कमळ या निशाणीवरती भाजपा इथं निवडणूक लढवते आणि उमेदवार आहेत खुद्द नारायण राणे. नारायण राणे आणि ठाकरे हा उभावात 36चा आकडा जो आहे तो संपूर्ण महाराष्ट्रानं, संपूर्ण देशानं पाहिलेला आहे. राणेंचा दोनदा पराभव जो असेल तो शिवसेनेने केला आहे आणि ह्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी म्हणून नारायण राणे पुन्हा एकदा ह्या मैदानामध्ये आहेत. दुसरीकडे बघितलं आपण तर आता ज्यांचं आपण नाव घेतात मोदी किंवा शहा असतील, पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री, केंद्रीय गृहमंत्री शहासुद्धा नकली शिवसेना म्हणून उद्धव साहेब म्हणजे उबाठा शिवसेनेला हिणवत आहेत आणि दुसरीकडे बघितलं आपण तर कोकणावरती शिवसेनेचं जे काय आहे, कोकण आणि शिवसेना हे एकाच नाण्याच्या दोन बाजू असल्यासारखे आहेत. ह्या सगळ्याकडे आपण कसं पाहता, काय परिणाम होतील?
विचारावर आणि माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये शिवसेना त्या ठिकाणी आपली वाटचाल करत आहे आणि याचा उत्तर येणारा काळच या निमित्तानं देणार आहे. कोणाची शिवसेना असली आहे आणि कोणाची शिवसेना नकली आहे. खरं तर कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. अनेक सर्वसामान्य मराठी माणसाचं नेतृत्व मोठं करण्याचं काम, त्याला राजकीय प्रतिष्ठा मिळवून देण्याचं काम हे त्या ठिकाणी शिवसेनेनं केलं आणि म्हणून अनेक नेतृत्व ही महाराष्ट्रामध्ये या कोकणामध्ये विशेषतः त्या ठिकाणी घडली. याला शिवसेना जबाबदार आहे आणि शिवसेनेमुळेच त्या ठिकाणी हे घडलं. खरं तर आजची जी राणेंची अवस्था आहे, ही अवस्था म्हणजे वाजली तर पुंगी नाही तर गाजर अशा पद्धतीनं ही राणेंची परिस्थिती आहे. खरं तर आज राणेंचा जनाधार त्या ठिकाणी संपलेला आहे. 2000 म्हणजे आज 1990 साली राणे या जिल्ह्यामध्ये आले आणि तीच जी कॅसेट आहे, हीच कॅसेट आता तेच भाषण या सभामधनं त्या ठिकाणी दिसतंय. आणि खरं तर 2014ला खरा फ्लॉप चित्रपट जो झाला तो राणेंचा 2014मध्ये झाला. त्यांच्या मुलाला त्या ठिकाणी निलेश राणेंना खासदारकीचा त्या ठिकाणी पराभव झाला आणि नंतरच्या 6 महिन्याच्या पुढच्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या त्या ठिकाणी कुडाळ मालवणमध्ये नारायण राणेंचा पराभव झाला. हा इतिहास आहे. या राजकीय इतिहासाची पुनरावृत्ती ही पुन्हा एकदा ही जिल्हा त्या ठिकाणी करणार आहे आणि म्हणून जिल्ह्यामध्ये राणेंचा पराभव निश्चित आहे. राणेंच्या पराभवाची हॅट्रिक ही ह्या पराभवातनं त्या ठिकाणी होणार आहे. कारण कुडाळ मालवणला त्यांचा पराभव झाला, त्याच्यानंतर बांद्र्याच्या पोटनिवडणुकीमध्ये पराभव झाला आणि आता या 2024च्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी नारायण राणेंचा हा त्या ठिकाणी मोठा पराभव त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की भारतीय जनता पार्टीनं त्यांची अवस्था म्हणजे या राणे भाजपची म्हणजे वाजली तर पुंगी नाही तर गाजर अशा पद्धतीची ही भूमिका आहे. आणि म्हणून मी गेली 35 वर्ष 4 राणेंना या जिल्ह्यानं या मतदारसंघानं सर्व दिलं, म्हणजे त्यांना आमदार केलं, त्यांना मंत्री केलं, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, या देशाचे उद्योगमंत्री झाले. 35 वर्षामध्ये हे राणे काही करू शकले नाही. त्यांनी स्वतःचा विकास केला, स्वतःच्या खाजगी मालमत्तेमध्ये प्रॉपर्टीमध्ये वाढ झाली, पण सर्वसामान्य जो आज इथला जो मतदार आहे, इथला जो जिल्हावासी आहे, इथल्या मतदारसंघातला जो मतदार आहे, याच्या नशीब याचा विकास त्या ठिकाणी झाला नाही. तो आजही विकासापासून वंचित आहे आणि त्या ठिकाणी आर्थिक अडचणीमध्ये आहे आणि याला संपूर्ण जबाबदार, कारण 35 वर्षामध्ये सगळ्या सत्तेची पदं असताना सुद्धा तुम्ही या जिल्ह्याला विकासाकडे त्या ठिकाणी नेऊ शकलं नाही. कधी कधी ते भाषणात सांगतात की मी ज्यावेळी आलो 90मध्ये त्यावेळी इथला जिल्हा अतिशय गरीब होता, दरिद्र होता. जिल्हा माझा सिंधुदुर्ग जिल्ह्यातली जनता ही स्वाभिमानी आहे. ही या जिल्ह्यातली जनता त्या ठिकाणी मनानं त्या ठिकाणी श्रीमंत आहे आणि त्यांनी जी प्रगती केली म्हणजे त्यांच्या गेल्या 30-35 वर्षामध्ये त्यांनी जे योगदान दिलं, त्यांनी मेहनत केली आणि म्हणून त्यांच्या प्रगतीमध्ये त्या ठिकाणी जी काय प्रगती झाली किंवा 35,000वरनं 2,40,000वर दरडोई उत्पन्न झालं, याला प्रत्येक जिल्ह्यातला जो नागरिक आहे, मग तो शेतकरी असेल, व्यापारी असेल, त्या ठिकाणी मच्छीमार असेल, जे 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 घटक आहे या जिल्ह्यामध्ये, या प्रत्येकाने स्वतःच्या मेहनतीनं त्या ठिकाणी जे काय उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा जिल्ह्याला एक वेगळं नाव देण्याचं काम केलं आहे, ह्याच्यामध्ये प्रत्येक जिल्हावासियांचं योगदान आहे. पण याला कुठेतरी राणे आपण केलं म्हणजे काही किती त्या ठिकाणी खोटं बोलावं, किती खोटं बोलावं आणि ते रेटून बोलावं, हा एक राणेंचा प्रयत्न आहे. पण राणे आजही तीच जुनी कॅसेट 35 वर्षानंतर तेच भाषण जनतेला देत आहेत. खरं तर जनतेच विचारणा आहे की आपण 35 वर्ष आपल्याला सत्ता दिली, सगळी पदं दिली, आपण जनतेसाठी काय केलं, हा जनतेमध्ये प्रश्न आहे.
सरते शेवटी एक शेवटचा प्रश्न, काय आव्हान कराल तुम्ही सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग ह्या मतदारसंघातील मतदारांना?
या जिल्ह्यातल्या, या मतदारसंघातल्या जनतेला, मतदारांना माझं विनम्र आव्हान आहे की लोकशाही जर आपल्याला त्या ठिकाणी वाचवायची असेल तर त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्याला या देशामध्ये, देशातल्या सत्तेमध्ये आपल्याला परिवर्तन करावं लागेल. जिल्ह्याला त्या ठिकाणी विकासाकडे जर न्यायचं असेल तर त्या ठिकाणी शिवसेना महाविकास आघाडीशिवाय पर्याय नाही. कारण ज्यावेळी या राज्याचे मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे हे मुख्यमंत्री होते त्यावेळी या सिंधुदुर्गामध्ये फार मोठं विकासाचं काम हे आदरणीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांनी त्या काळामध्ये केलं होतं. आपल्याला माहिती आहे, सुसज्ज हॉस्पिटल, मेडिकल कॉलेज 966 कोटी रुपयाचं. त्याच्यानंतर मुंबई गोवा जो हायवे आहे या सिंधुदुर्गातलं 100% काम हे त्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा आहे आणि म्हणून चिपीच्या विमानतळाचं सुद्धा उद्घाटन हे या राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे साहेबांच्या माध्यमातून झालं. आणि अनेक विकासाची कामं ही या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी खासदार असतील, विनायक राऊत साहेब असतील, आमदार वैभव नाईक असतील आणि उद्धवजींच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. आपल्याला माहिती आहे की दोन वादळं त्या काळामध्ये म्हणजे कोरोनासारखं एक महाभयंकर संकट आपल्यासमोर होतं, त्या संकटाला सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं सांभाळण्याचं काम म्हणजे त्याला परतून लावायचं काम हे उद्धवजीनं आपल्या कुशल नेतृत्वाखाली केलं. माझं कुटुंब, माझी जबाबदारी अशा प्रकारची भूमिका घेऊन ते त्यांनी कोरोनाच्या काळात त्या ठिकाणी वावरले. निसर्गासारखं वादळ आलं, तोक्तेसारखं वादळ आलं, या शेतकऱ्यांचं, मच्छीमारांचं, या जिल्हावासियांचं फार मोठं नुकसान झालं. पूर्वी जे काय निकष होते त्या निकषामध्ये बदल करून प्रत्येकाला त्या ठिकाणी होणारं नुकसान आणि कमीत कमीची 15,000 रुपयाची मदत, जवळजवळ 52 कोटी रुपयाचा निधी या रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये त्या काळामध्ये, त्या वादळांच्या काळामध्ये त्या ठिकाणी आला. कोरोनाच्या संकटामध्ये सुद्धा त्या ठिकाणी चांगली आरोग्य यंत्रणा त्या ठिकाणी उभारण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून उद्धवजींचं काम, मुख्यमंत्रीच्या काळामध्ये शिवसेनेचं काम हे कोणती त्या ठिकाणी या महाराष्ट्रातली जनता, या देशातली जनता नाकारू शकत नाही. खरं तर ज्यावेळी ते मुख्यमंत्री होते त्यावेळी या महाराष्ट्राचा सर्वे झाला, देशाचा सर्वे झाला, सगळ्या मुख्यमंत्र्यांची गणना झाली, त्यावेळी पहिल्या पाचामध्ये उद्धवजी साहेबांचं मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी काम होतं. आणि म्हणून याचीच कुठेतरी भीती ही भारतीय जनता पार्टीला वाटली.
आजचे मुख्यमंत्री उद्याच्या देशाचे पंतप्रधान होऊ शकतात ही भीती त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला वाटली आणि म्हणून भारतीय जनता पार्टीमधनं त्या ठिकाणी षडयंत्र रचलं गेलं, पक्ष फोडला गेला, आमदार खासदार त्या ठिकाणी फोडले गेले आणि उद्धव साहेबांच्या पाठी खंजीर खुपसण्याचं काम केलं. पण या सगळ्या घटनेचा जो रोष आहे आणि जी सहानुभूती आहे हा त्या ठिकाणी उद्धवजींना त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मिळते, या जिल्ह्यामधनं या मतदारसंघामधनं सुद्धा त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि आमची जबाबदारी आम्ही जिल्हावासियांना सांगतो, एक संधी त्या ठिकाणी सत्ता म्हणून त्या ठिकाणी या परिवर्तन देशामध्ये होत असताना आपला खासदार त्या ठिकाणी विनायक राऊत हे निवडून गेले पाहिजेत, कारण ते उद्याचे केंद्रीय मंत्री या देशाचे असणार आहेत. आणि जो विकास आपल्याला जो अपेक्षित आहे हा विकास आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. आज अनेक प्रश्न आहेत, व्यापारी त्या ठिकाणी GST सारखा टॅक्स त्या ठिकाणी लावतोय, या म्हणजे गरीब माणसाला किंवा देशातल्या माणसाला अधिक कंगाल बनवण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. 10 वर्षामध्ये अच्छे दिन म्हणून सांगून त्या ठिकाणी ह्या देशची जी संपत्ती आहे ती त्या ठिकाणी अदानी अंबानींना विकण्याचं काम या ठिकाणी त्या ठिकाणी केलेलं आहे. खंडणी इलेक्ट्रॉल बॉन्डसारखं बॉन्ड निर्माण करून काढून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खंडणी वसूल केलेली आहे. अनेक पक्षातले आमदार खासदार त्यांना अनेक आमिष दाखवून त्या ठिकाणी पक्ष फोडण्याचं काम केलं. आणि त्याचबरोबर हा जो काही देश एक हिंदू राष्ट्र म्हणून एक जे खोटं स्वप्न म्हणजे धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करून हे खोटं स्वप्न त्यांनी जनतेला दिलं. आणि त्या ठिकाणी आज संपूर्ण जनतेमध्ये या सगळ्याच्या गोष्टीमध्ये म्हणजे जे काय मगाशी मी म्हणालो की ED असेल, CBI असेल, इन्कम टॅक्सचा वापर असेल, GST टॅक्सच्या माध्यमातून जवळजवळ 18 ते 22% टॅक्स त्या ठिकाणी घेतला जातो. या सगळ्या जाचक सगळ्या कारभाराला जनता त्या ठिकाणी कंटाळलेली आहे. आणि म्हणून कुठंतरी हुकुमशाही नष्ट होऊन कुठंतरी पुन्हा या देशामध्ये लोकशाही प्रस्थापित व्हावी. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मतदानाचा घटनेच्या माध्यमातून जो मतदानाचा पवित्र हक्क दिलेला आहे, अधिकार दिलेला आहे, या अधिकाराच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीच्या बोटामध्ये म्हणजे व्यक्तीमध्ये ही ताकद आहे की देशामध्ये जर त्यांनी मनात ठरवलं तर ही हुकुमशाही नष्ट करून लोकशाही निर्माण होऊ शकते. आणि म्हणून माझ्या जनतेला कळकळीचं आणि विनम्र असं आव्हान आहे की या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पुन्हा एकदा तिसऱ्यांदा खासदार विनायक राऊत यांना त्या ठिकाणी निवडून द्यावं. जिल्ह्याच्या विकासाची जबाबदारी शिवसेना म्हणून, महाविकास आघाडी म्हणून आम्ही घेऊ, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
तर हे होते संदेश पारकर. ही लढाई जी आहे ती लोकशाही विरुद्ध हुकुमशाही यांच्या विरोधातली असणार आहे. ही लढाई जी आहे ती धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे यांच्यातील आहे. आणि जर काय सिंधुदुर्ग रत्नागिरीतील युवकांना शाश्वत रोजगार हवा असेल, येथील निसर्ग सहित नैसर्गिक साधनसंपत्तीवरती आधारित असा रोजगार हवा असेल तर इंडिया आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांनाच मतदान करावं असं आवाहन सुद्धा संदेश पारकर यांनी केलेलं आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.